नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूजा खेडकर प्रकरण तुम्ही नुकतंच ऐकलं असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून. ह्या प्रकरणानंतर सगळ्याच स्पर्धा परीक्षा अंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवली जाते, नव्वे नव्वे जे तुमचं पदोन्नती होते, प्रमोशन होतं, त्यामध्ये सुद्धा दिव्यांग उमेदवारांना पदोन्नती लवकर होते. या ठिकाणी सुद्धा बऱ्याचशा उमेदवारांनी याचा बोगस प्रमाणपत्र बनवून फायदा घेतला होता. आता हे डिपार्टमेंट चेक करत नाही म्हणा, त्यांच्या हलगर्जीपणामुळे म्हणा किंवा वेगळे कारण असू शकतात की या उमेदवारांना, या अधिकाऱ्यांना, या शिक्षकांना पदोन्नती मिळाली होती. त्याचप्रमाणे बोगस प्रमाणपत्र घेऊन बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आणि बरेचसे विद्यार्थी अधिकारी पण बनलेले आहेत. आता मी हे बोलतोय हे होईल सिद्ध, फक्त असू शकतात आहेत हे शब्द मी वापरतो. पण आता नुकतीच एक बातमी जर समोर आली, त्यामुळेच या व्हिडिओच्या हेडिंगमध्ये तुम्ही जर गेलात तर हेडिंग तुम्हाला बघायला मिळतंय, ही तर सुरुवात आहे, पूर्ण पिक्चर बाकी आहे. याचा अर्थ असा आहे की आता प्रत्येक डिपार्टमेंटनी जर हे हळूहळू दिव्यांग प्रमाणपत्रांबाबत पडताळणी प्रॉपर जर करायला लागलीत तर बरेच मासे गळाला लागतील आणि शक्यता आहे. सो दिव्यांग उमेदवारांबाबत इथून पाठीमागे पण बऱ्याच वेळेस अशा गोष्टी घडलेल्या होत्या, घडलेल्या आहेत. वेळोवेळी दिव्यांग उमेदवारांनी पण आवाज उठवला, पण हे असे मोठं प्रकरण झाल्याशिवाय जाग येत नाही. तसंच झालेलं आहे. एक मोठं प्रकरण समोर आलं माननीय पूजा खेडकर मॅडम यांचं, आणि हे सगळं आता समोर हळूहळू एक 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 उलगडणार आहे. एम पी एस सीने सुद्धा आता सगळ्या उमेदवारांची एकदम प्रॉपर पडताळणी करायला सुरुवात केलेली आहे. सो भविष्यात हे होणार नाही याची काळजी किती दिवस घेतील हे पण आपल्याला बघायचं आहे. सो आता आजची बातमी आपण बघूया, तेहतीस शिक्षकांवरती कारवाई होणार, हे मथळा आहे, हे हेडिंग आहे, हे आले पेपरला न्यूज आहे. मी तुम्हाला थोडक्यात न्यूजकडे घेऊन जातोय. तत्पूर्वी ignite academy नुकतेच टेटमधून पात्र झालेले उमेदवार, निवड झालेले जे उमेदवार आहे, एक हजार पंचवीस प्लस उमेदवारांची इथे निवड झालेली आहे. हे सगळे रिझल्ट तुम्हाला शॉर्टमध्ये बघायला मिळतील. आपल्या शॉर्ट सेक्शनमध्ये गेलात तिथे व्हिडिओ टाकलेले आहे. त्याचबरोबर आता येऊ घातलेली टी ई टी आणि टेक या एक्झामसाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर टेटची ही फोर पॉईंट झिरोची बॅच आपली चालू झाली आहे. यामध्ये पेपर वन पेपर टू दोघंही एकत्रित तुम्हाला शिकवलं जाणार आहे. ही बॅच फक्त आणि फक्त तुम्हाला दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयात अवेलेबल आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. अठरा जुलैपासून चालू झाली आहे. बाकीचे लेक्चर तुम्ही रेकॉर्डेड बघू शकता, इथून पुढे लाईव्ह बघू शकता. काही शंका असेल ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. आता ही जी पेपरला आलेली न्यूज आहे, सकाळ न्यूज पेपरला आहे, कालचीच बातमी आहे. जिल्ह्यातील तेहतीस शिक्षकांचे दिव्यांग प्रमाणपत्र बोगस.
कारवाई न केल्यास विभाग प्रमुख जबाबदार, डॉक्टर अर्जुन गुंडे यांनी सांगितलेला हे अधिकारी आहे. आता हे तेहतीस शिक्षक कसे आहेत ज्यांना पदोन्नती मिळालेली आहे आणि पदोन्नती मिळताना त्यांनी दिव्यांग उमेदवार असं बोगस प्रमाणपत्र बनवून हे सगळं केलेलं आहे. मला काय थोडक्यात माहिती आपण जाणून घ्या. ज्यामध्ये बघा हे डिपार्टमेंट आहे झेडपीचे, हे डिपार्टमेंट आहे झेडपीच्या अंतर्गत येतात सामान्य प्रशासन बघा, सहाय्यक प्रशासन अधिकारी आहे, कनिष्ठ सहाय्यक परिचर आहे, आरोग्यामध्ये आरोग्य सेविका आरोग्य सेवक आहे, ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास अधिकारी ग्रामसेवक आणि शिक्षणमध्ये झेडपीमध्ये शिक्षण आणि त्यात प्राथमिक विभाग, त्यामध्ये विस्तार अधिकारी शिक्षण मुख्याध्यापक प्राथमिक पदवीधर शिक्षक, यापैकी हे जे शिक्षक आहे यांच्यावरती कारवाई होण्याची शक्यता आहे. का होणार ते पण सांगतो मी तुम्हाला. महिला बालकल्याण विकासमध्ये पर्यवेक्षिका असे जर बघितले तर एकूण एकूण दिव्यांग कर्मचारी नाशिक झेडपीमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये असे टोटल किती आहे पाचशे एक्केचाळीस दिव्यांग कर्मचारी अधिकारी कार्यरत आहे. त्यानंतर यू आय डी प्राप्त ज्यांच्याकडे दिव्यांग असल्याबाबतचं यू आय डी प्रमाणपत्र लागतं, यू आय डी संख्या कार्ड लागतं, ते कार्ड फक्त चारशे ब्याऐंशी उमेदवारांकडे आहे. मग उरलेले उमेदवार आहे एकोणसाठ, ह्या एकोणसाठ उमेदवारांकडे यू आय डी प्राप्त संख्या नाहीये, यू आय डीचा नंबरच नाहीये. त्यात मोठा वर्ग आहे तो म्हणजे शिक्षक वर्ग, पस्तीस शिक्षक त्यामध्ये येत आहे ज्यांच्याकडे हे नाहीच आहे, पदोन्नतीचा फायदा तर घेतलाय त्यांनी पण नाहीये. मग आपण थोडक्यात ही न्यूज जर बघितली त्यात त्यांनी सांगितलेलं काय आहे यामध्ये तुमच्या लक्षात बघा, इथे सांगितलंय जिल्हा परिषद प्रशासनाने बोगस दिव्यांग प्रमाणधारकांविरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. दिव्यांग पडताळणी न करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर, आता बघा यांनी काय केलंय, दिव्यांग पडताळणी केलीच नाहीये, दिव्यांग दाखवलंय पण पडताळणी मात्र केली नाही, सिलेक्ट झालाय सगळं झालंय, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं, तसं दिव्यांग तो प्रमाण पडताळणीसाठी हे उमेदवार आलेलेच नाहीये. असे उमेदवार जर बघितलं आपण तर किती आहे, दिव्यांग पडताळणी न करणारे एकोणसाठ कर्मचाऱ्यां सर्वाधिक उमेदवार जे आहेत ते शिक्षण विभागातील पंचेचाळीस कर्मचारी, त्यामध्ये तेहतीस शिक्षक आहे, दहा मुख्याध्यापक आहे, दोन शिक्षण विस्तार अधिकारी आहे यांचा समावेश आहे. म्हणजे टोटल हे पंचेचाळीस आहे, त्यातले तेहतीस शिक्षक आहेत. या उमेदवारांनी ही पडताळणी केलीच नाही. त्याचबरोबर तुम्हाला मी आत्ताच दाखवले आरोग्य विभागातले काही उमेदवार आहेत, ग्रामपंचायत विभागातले आहे, महिला बालकांमधले बालकल्याण मधले पण काही उमेदवार आहेत ज्यांनी पडताळणी केलीच नाहीये. यामध्ये तुम्ही जर बघितलं इथे तुमच्या लक्षात येईल बघा, चार महिन्यांपासून दिव्यांग पडताळणी करण्याचे निर्देश मुख्य कार्यकारी अधिकारी अमिषा मित्तल यांनी दिले होते, मात्र त्याच्यावरती प्रत्येक वेळेस दुर्लक्ष केलं गेलं. दुर्लक्ष नंतर समोर असं आलंय की नंतर त्यांनी आदेश काढले बघा, जसं की सामान्य प्रशासन विभागाने उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी यांनी महिन्याभरापूर्वी दिव्यांग पडताळणी न करणाऱ्या अठ्याहत्तर कर्मचाऱ्यांना त्यांचे दिव्यांगाचे लाभ काढून घेण्याचा इशारा दिला. किती अठ्याहत्तर होते, त्यांना इशारा दिला. त्यानंतर महिन्याभरात फक्त अठरा कर्मचाऱ्यांनी पडताळणी केली, बाकी अद्यापही एकोणसाठ कर्मचाऱ्यांनी दिव्यांग पडताळणी केलेली नाही. ही बाब समोर आली आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संख्या जी आहे ती तेहतीस संख्या आहे शिक्षकांची, ज्यांच्यावरती आता कारवाई होण्याची शक्यता आहे. आता यांनी का केलं नाही याच्या मागे कारण असू शकतं. तेहतीस मध्ये असे काही शिक्षक असू शकतात की त्यांना वेळच मिळाला नाही, तेहतीस मध्ये असे काय असू शकतात की ते गेले पण कार्यालय बंद होतं वगैरे वगैरे, पण त्यातले काही तर असे असतीलच शंभर टक्के की ज्यांच्याकडे हे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र असू शकतं, शक्यता आहे. त्यांनी हेडिंग जर दिली तेहतीस विद्यार्थ्यांवर कारवाई होणार, पण शक्यता आहे हे तेहतीस काय गेले नाही आतापर्यंत, किती वेळा नोटीस देऊन गेले नाही, तर ही शक्यता आहे. ह्या तेहतीस मध्ये पूर्णची पूर्ण किंवा काहीतरी उमेदवार असे आहेत ज्यांच्यावरती आता ही कारवाई होणारच आहे. निलंबिन निलंबनाची कारवाई होऊ शकते, निलंबनाची डायरेक्ट त्यांची सर्व्हिस सुद्धा जाऊ शकते. अशाच पद्धतीने शिक्षक संदर्भातली ही न्यूज आली आहे. अशाच पद्धतीने प्रशासनातले भरपूर डिपार्टमेंट आहे, एम पी एस सी मधून भरपूर सिलेक्ट झाले उमेदवार आहे, त्यांच्यावर सुद्धा ही कारवाई पुढील काही कालावधीत होणार म्हणजे होणार. सो तुम्ही दिव्यांग उमेदवार म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्ही घाबरू नका. आता काही वर्षांनी समोर आलंय की चुकीची बाब याच्या मागे घडत होती. त्याचप्रमाणे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की खेळाडू सर्टिफिकेट सुद्धा चेक करायला पाहिजे. माहिती नाही किती विद्यार्थ्यांनी खेळाडू प्रमाणपत्र बनवून घेतले आणि बोगस आहेत. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांची सुद्धा छाननी व्यवस्थितच करायला हवी. अनाथ सुद्धा खरंच अनाथ आहे का व्यवस्थित करायला हवे. एक प्रकरण दिव्यांगाचं आलं तर तुम्ही सगळ्यांच्या बाबतीत हे कठोर नियम सरकारने लादायलाच पाहिजे. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही ज्या संवर्गातून असाल त्या संवर्गातून तुम्हाला अजून काय वाटतंय की प्रशासनाने पुढे लक्ष द्यायला पाहिजे हे नक्की कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ignite academy चे कोर्सेस तुम्हाला अवेलेबल आहे. पेपर वनचं सेपरेट तयारी जर करायची असेल तर त्यासाठी पण बॅच अवेलेबल आहे दोन हजार चारशे नव्याण्णव मध्ये. पेपर टू ची जर सेपरेट बॅचची तयारी करायची असेल तर ती सुद्धा दोन हजार चारशे नव्याण्णव मध्ये अवेलेबल आहे. दोघं पेपर एकत्र तयारी करायची असेल ती पण बॅच अवेलेबल आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं, फक्त या नंबरला म्हणजेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्यायची. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.